Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address Ratna Plaza building, Amrai road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वत्र लांबच लांब रांगा, महिलांची मोठी तारांबळ. राज्य शासनाने नुकत्याच मध्य प्रदेशच्या धर्तीवर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये देण्याची घोषणा केली. शासन निर्णय झाल्यानंतर शहरासह ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक मदत होणार असल्याने कागदपत्राची जुळवाजुळव करण्यासाठी धडपड सुरू झाली आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आतील महिलेला सदर लाभ मिळणार असल्याने बेलेवाडी काळम्मा येथे महिला लाभार्थ्यांची कागदपत्रे काढण्यासाठी तलाठी कार्यालय व ग्रामपंचायत येथे झुंबड उडाली आहे. तसेच महा ई सेवा केंद्रात सध्या दीडशे ते दोनशे रुपये उत्पन्नाच्या दाखल्यासाठी घेत आहेत, पण वास्तविक शासनमान्य दाखल्याचा दर तेहतीस रुपये साठ पैसे आहे. एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना लाडकी बहीण योजनेत समाविष्ट करण्यात आले आहे. यामध्ये गृहिणी, विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटित महिलांचा समावेश असून लाभार्थ्यांसाठी रेशन कार्ड, आधार कार्ड, उत्पन्न दाखला, महाराष्ट्र रहिवासी दाखला, बँक पासबुक आणि फोटो अशी कागदपत्रे लागणार आहेत. सदर कागदपत्र काढण्यासाठी गावातील तलाठी कार्यालय, ग्रामपंचायत आणि शासकीय सेवा केंद्रात गर्दी झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक महिला लाभार्थ्यांना कागदपत्राची जुळवाजुळव करावी लागणार आहे. यासाठी महिला सकाळपासूनच लहान मुलाबाळांना घेऊन रिमझिम पावसात व सुगीच्या दिवसात शेतातील कामधंदे सोडून महिलांनी महा ई सेवा केंद्राच्या दारात रांगा लावून कागदपत्रे काढण्यासाठी गर्दी केलेली दिसून येत आहे. यामध्ये कुटुंबात कोणी टॅक्स भरत असतील, चारचाकी वाहन असेल, सरकारी नोकरी, साठपेक्षा जास्त वय असेल किंवा अडीच लाखापेक्षा अधिक उत्पन्न असेल तर त्या कुटुंबातील महिलांना अपात्र ठरवण्यात येणार असल्याचे शासकीय निर्णयात म्हटले आहे. तसेच विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटित महिलांना लाभ मिळणार काय? तसेच संजय गांधी निराधार योजनेतील विधवा, परित्यक्त्या, घटस्फोटित महिलांना निराधार पेन्शन दिली जाते, तर अशा महिलांना पुन्हा नव्याने जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेत देखील या घटकांचा समावेश आला आहे. पण अशा पेन्शन चालू असणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार काय, असे विविध प्रश्न महिला एकमेकांना विचारताना दिसत आहेत.
तसेच शासनाने ही योजना चालू केली आहे, पण त्याच्या अनेक अटी आहेत. यामध्ये विवाह नोंदणी, गॅझेट किंवा अफिडेव्हिट पाहिजे अशा सूचना आहेत. पण पूर्वी बऱ्याच नागरिकांनी विवाह नोंदणी केलेली दिसून येत नाही. त्यामुळे सर्व कागदपत्रे गोळा करण्यासाठी भरपूर वेळ लागणार आहे. त्यात सर्वच कामे ऑनलाईन असल्याने शासकीय कामात अडथळे येत आहेत. त्यामुळे शासकीय कामात आधार व पॅन कार्ड ग्राह्य धरून लाडक्या बहिणींना शासनाने जाहीर केलेल्या योजनेचा लाभ द्यावा, असे सुज्ञ नागरिकातून बोलले जात आहे. या अटीमुळे अनेक लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. त्यामुळे शासनाने याबाबत खुलासा करावा, अशी मागणी नागरिकांच्यातून होऊ लागली आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.